नमस्कार, मी विलास आठवले. TV9च्या या विशेष कार्यक्रमात आपल्या सर्वांचं स्वागत. संपूर्ण देशाला माहिती आहे आणि महाराष्ट्राला माहिती आहे, त्यामुळे मी त्यांच्याविषयी माहिती देणं हे संयुक्तिक ठरणार नाही. पण anna hazare पुन्हा एकदा आंदोलनाच्या पावित्र्यात आहेत. 2 ऑक्टोबरला ते पुन्हा आंदोलन करतायत. शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव असेल किंवा लोकायुक्त किंवा लोकपाल याविषयीच्या त्यांच्या मागण्या आहेत. नेमकं काय म्हणायचंय त्यांना आणि हे आंदोलन ते पुन्हा का करतायत याविषयी मी त्यांच्याशी बोलणार आहे. आपलं स्वागत या कार्यक्रमामध्ये.
धन्यवाद.
मला हे सांगा की पुन्हा 2 ऑक्टोबरला तुम्हाला आंदोलन करायचं, तुम्ही आता घोषणाही केली आहे आणि पोस्टकार्ड आंदोलन हे तुमचं पहिल्यांदा सुरू होत आहे आणि दुसरं 2 ऑक्टोबर पासून सक्रिय आंदोलन सुरू होत आहे. नेमक्या काय मागण्या आहेत तुमच्या?
आमच्या मागण्या अशा होत्या की पहिल्या सरकारमध्ये भ्रष्टाचार वाढला होता, म्हणून 2011मध्ये सबंध जनता रस्त्यावर उतरली होती की लोकपाल लोकायुक्त कायदा करा. त्यावेळेला ते सरकार करायला तयार नव्हतं. सगळी जनता रस्त्यावर उतरल्यामुळं त्या सरकारने हा कायदा केला. आता त्याची अंमलबजावणी योग्य व्हावी यासाठी हे सरकार आल्यापासून यांच्या मागे आम्ही लागलो की देशातला भ्रष्टाचाराला आळा बसायचा असेल तर जो कायदा झाला लोकपाल लोकायुक्त त्याची योग्य अंमलबजावणी करा. एक दुसरा, कृषीप्रधान भारत देशामध्ये आज शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत. काही लाख शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. म्हणून शेतकऱ्यांना शेतीमालाच्या खर्चावर आधारित भाव मिळावा. स्वामीनाथन कमिटीने जो रिपोर्ट दिला आहे त्या रिपोर्टच्या आधाराने C250 याच्या आधाराने शेतकऱ्यांना भाव मिळावा. आता शेतकरी हे सरकारने घोषणा तर केली, अंमलबजावणी कुठे आहे की आम्ही 1.5 पट भाव वाढवून देऊ. अजूनही शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबत नाहीत. म्हणून आम्ही हे जे आंदोलन करतोय त्याच्यामध्ये एक तर शेतकऱ्यांना न्याय मिळावा आणि दुसरं देशातला भ्रष्टाचार आटोक्यात यावा म्हणून लोकपाल लोकायुक्त कायद्याची अंमलबजावणी करा.
मग अण्णा मला सांगा की कायदा झाला, कायदा झाल्यानंतर अजूनही भ्रष्टाचार सुरू आहे असं तुमचं म्हणणं आहे?
हां, आजही तुम्ही कुठे जाणार, आता आमच्याकडे एवढे लोक येतात, नुसतं महाराष्ट्रातलेच नाही, मध्य प्रदेश, गुजरात, UP, Andhra, ते कर्नाटका एवढे लोक येतात. मी त्यांना ज्यावेळेला चौकशी करतो त्यांचं म्हणणं आहे की आजही आम्हाला पैसे दिल्याशिवाय कामच होत नाही. कुठल्याही कार्यालयामध्ये जाऊ, चिरेमिरे दिल्याशिवाय कामच होत नाही. हे आजही भ्रष्टाचार कमी झाला नाही, भ्रष्टाचार वाढतोय अजून. तर म्हणून आमचा मुद्दा हा आहे की ह्या भ्रष्टाचाराला आळा बसावा म्हणून तुम्ही अंमलबजावणी करा या कायद्याची.
मग केंद्र सरकार आणि राज्य सरकार, अण्णा आम्ही जेव्हा हे सरकार आलं सत्तेमध्ये तेव्हा त्यांनी असं म्हटलं होतं की भ्रष्टाचार मुक्त सरकार आम्ही देऊ, ट्रान्सपरंट जे असेल सरकार ते आम्ही देऊ, अशी आश्वासनं यांची हवेत उरली असं वाटतं,
आश्वासनं दिली, पाळली नाही ना.
पण पूर्ण नाही झाली.
आता पहा तुम्ही, लोकसभेची निवडणूक आली होती, ह्या सरकारने आणि सरकारमध्ये आजचे जे पंतप्रधान आहेत यांनी अनेक वेळेला आश्वासनं दिलेत ना इलेक्शनच्या वेळेला की आम्ही सत्तेवर आलो तर शेतकऱ्यांना शेतीमालाला योग्य भाव मिळावा यासाठी आम्ही जबाबदार राहू. दुसरं, आम्ही सत्तेवर आलो तर लोकपाल लोकायुक्ताची नियुक्ती करू आणि भ्रष्टाचार मुक्त भारत निर्माण करण्याचा प्रयत्न करू, हे सरकार म्हणत होतं. आणि आज काय अवस्था आहे?
पण पंतप्रधान तर असं म्हणतायत न खाने दूंगा न खाऊंगा, म्हणजे कुठेही ते असं म्हणतायत की माझा दावा आहे की भ्रष्टाचाराची कुठली एकही प्रकरण माझ्या सरकारमध्ये झालं नाही असं म्हणतात पंतप्रधान. मग हे जनतेने खरं मानायचं की कसं?
हे जनतेची दिशाभूल आहे. आता तुमचा प्रेसला तुम्ही वाचला असेल, प्रेस नावाची संस्था आहे, तिने आपला अहवाल दिला आहे. भारत भ्रष्टाचारमध्ये एशियामध्ये भारत पहिल्या क्रमांकावर आहे असं त्यांचा अहवाल आहे. मग भ्रष्टाचाराला आळा घालू असं म्हणणारे कुठपत
मग मला सांगा, मागचं सरकार आणि हे सरकार, तर याच्यामध्ये तुम्ही काय पाहताय? दोन्ही सारखेच असं वाटतं? कारण तुमच्या आंदोलनामुळे हे सरकार, मागचं सरकार बदललं आणि हे नवीन सरकार आलं. तुम्हाला जी अपेक्षा होती की नवीन सरकार येईल, भ्रष्टाचार थांबेल,
हे आपल्या ज्या अपेक्षा होत्या, आपल्या वैयक्तिक काय अपेक्षा आहेत? काही नाही. फकीर माणूस आहे, मंदिरात राहतो, आमच्या वैयक्तिक काय अपेक्षा आहेत? जीवन समर्पित केलंय गाव, समाज आणि देश. म्हणून आपण जे म्हणतोय ते या देशातला, या राज्यातला भ्रष्टाचार कमी व्हावा हे आपली मागणी आहे. आणि ती करण्यासाठी तुम्ही लोकपाल लोकायुक्ताची नियुक्ती करा. शेतकऱ्यांची आत्महत्या जे होतात त्या थांबण्यासाठी शेतकऱ्यांना खर्चावर आधारित भाव द्या. C2 50 टक्के जो स्वामीनाथन कमिटीचा रिपोर्ट आहे त्याची अंमलबजावणी.
मग अण्णा मला सांगा की तुमचं आंदोलन संपूर्ण देशभरात त्याला प्रतिसाद मिळाला, सरकार बदललं, नवीन सरकार आलं. या नवीन सरकारला मागच्या सरकारला भ्रष्टाचार थांबवता आला नाही, मान्य चला, पण नवीन सरकार जे आलं तर त्यांनी हे लोकांना आश्वासन दिलं पण ते पूर्ण का केलं नाही? काय त्यांची मानसिकता काय आहे की भ्रष्टाचार त्यांनाही मुक्त नाही करायचा, फक्त लोकांना झुलवत ठेवायचं? इच्छाशक्ती नाहीये, नेमकं काय? म्हणजे नवीन सरकारमध्ये मानसिकता नाहीये की ते मागच्या सरकारसारखेच राजकारणी आहेत?
ह्या सरकारचा सुद्धा भ्रष्टाचार मुक्त भारत निर्मितीसाठी इच्छाशक्तीचा अभाव आहे. इच्छाशक्ती नाही आहे की भ्रष्टाचार मुक्त भारत निर्माण करावा. जर असते तर सबंध भारतातली जनता रस्त्यावर उतरली लोकपाल लोकायुक्तासाठी 2011मध्ये, आणि एवढं मोठं आंदोलन झालं, त्याच्यातून त्या सरकारला कायदा करावा लागला, त्याची अंमलबजावणी करायला पाहिजे होतं ना ह्या सरकारने.
बरोबर.
जर भ्रष्टाचाराला आळा घालायचा तर ह्या सरकारने अंमलबजावणी करायला पाहिजे. काय केलं या सरकारने?
ते का नाही केलं? माझा प्रश्न तोच आहे की का नाही केलं यांनी? लोकांची भीती नाहीये, इच्छाशक्ती ठीक आहे नाहीये, पण लोकांची भीती नाहीये कुठल्याही सरकारला, ते मागचं सरकार असेल किंवा आताचं सरकार असेल.
इच्छाशक्तीचा अभाव आहे. हा नाही, हे सरकार करणं इच्छाशक्तीचा अभाव म्हणजे तुम्ही पहा, लोकपाल कायदा तर झाला 1 मे 2014मध्ये राष्ट्रपतीजींनी साईन बी केली या कायद्यावरती, लोकपाल लोकायुक्त कायदा झाल्यानंतर ह्या सरकारने नवीन एक बिल आणलं आणि त्या कायद्यामध्ये धारा 44 त्याच्यामध्ये बदल केला. कायदा झाला, राष्ट्रपतीची सही झाल्यानंतर
म्हणजे या सरकारने लोकांची फसवणूक केली असं स्पष्ट म्हणायचं तुम्हाला?
फसवणूक नाही पण दिशाभूल केली.
दिशाभूल केली. अण्णा मला सांगा, शेतमालाला हमीभाव मिळाला पाहिजे, आत्महत्या होत आहेत, म्हणजे सरकारकडून शेतकऱ्यांना मदत जी दिली जाते किंवा कर्जमाफी दिली जाते ती मिळत नाही शेतकऱ्यांना?
का मिळत नाही हा भाव? राज्यामध्ये कृषी मूल्य आयोग आहे राज्यामध्ये, आणि केंद्रामध्ये कृषी मूल्य आयोग आहे. केंद्रातला कृषी मूल्य आयोग जो आहे तो सरकारच्या अधीन आहे, कृषी मंत्र्यांच्या अखत्यारीत तो आहे. राज्यातून जो कृषी मूल्य आयोग आहे ते शेतकऱ्यांचा सगळा अहवाल पाठवतं. तांदूळ आहे, भात आहे, सोयाबीन आहे, ज्वारी, बाजरी, पेरणीपासून काढणीपर्यंत किती खर्च येतो, त्याला काय भाव मिळावा, हे इकडून पाठवतात. आणि केंद्रात गेल्यानंतर 30, 35, 40, 50% कपात करतं केंद्र सरकार. विदर्भात आत्महत्या का वाढल्या? विदर्भातलं मुख्य पीक आहे कापूस, सोयाबीन. तुम्ही मागे वळून पाहिलं तर राज्याच्या कृषी मूल्य आयोगाने जे रिपोर्ट पाठवलेत 51-52% कपात केली केंद्राने. कसा भाव मिळणार? आमचं म्हणणं आहे की तो केंद्रातला कृषी मूल्य आयोग आहे ना, त्याला हटवा. आणि निवडणूक आयोग आहे, निवडणूक आयोग तसा कृषी मूल्य आयोग स्वतंत्र करा, त्याला स्वायत्तता द्या, संवैधानिक दर्जा द्या आणि त्याच्यावरती शेतकऱ्यांचे प्रतिनिधी 2-3 प्रतिनिधी शेतकऱ्यांचे घ्या. आता तुम्हाला शेतकऱ्यांना योग्य भाव मिळेल. आता मला लेखी आश्वासन दिलं की दुधाचा की लोक रस्त्यावरती दूध ओतायला लागलेत. आमचं म्हणणं होतं की दुधाला सुद्धा खर्चावर आधारित शेतकऱ्यांना दुधाचे भाव मिळाले पाहिजे. आणि मला लेखी आश्वासन दिलं की आम्ही हे करू, अजून केलं नाही. इच्छाशक्तीचा अभाव आहे. शेतकऱ्यांचा प्रश्न, भ्रष्टाचार त्यांच्या मनात नाही आहे.
राज्यात आणि देशात एक वेगळं वातावरण आहे, म्हणजे ते वातावरण असं आहे की असहिष्णुता जी आहे ती मोठ्या प्रमाणात वाढते. म्हणजे लोकांचा जो विश्वास होता सरकारवर तो आता उडाला आहे. तुम्हाला असं वाटतं की त्यावेळेला मी आंदोलन केलं, म्हणजे तुम्ही आंदोलन जे केलं आणि ते आंदोलन जे आहे त्याचा फायदा या सरकारने, या सरकारमधील लोकांनी घेतला, ती एक तुमची चूक होती की हे सरकार आलं म्हणून?
मी कधी पक्ष आणि पार्ट्या सरकारचा विचार कधी करत नाही. मी नेहमी समाज आणि देशाचा विचार करतो. आजपर्यंत एवढी आंदोलनं केली मी, कधी पक्ष, पार्टी, व्यक्ती पाहिली नाही. तसं पहिल्या सरकारमध्ये भ्रष्टाचार जास्त वाढला, शेतकऱ्यांचे प्रश्न सुटत नाहीत, त्यावेळेला आंदोलन केलं, जनता उभी झाली, सरकार बदललं. आता ते बदललं म्हणजे हे काही माझ्या मनात अशी सूड भावना नव्हती. मला ही अपेक्षा होती की हे भ्रष्टाचारी निघलेत ना, हे आता चांगलं करते, कारण याने आश्वासन दिलं इलेक्शनमध्ये आणि मग आशा निर्माण झाली की हे काहीतरी करतील. पण आज 4 वर्ष उलटून गेले.
म्हणजे याचा अर्थ तुमचा उपयोग केला या सगळ्या लोकांनी?
नाही, त्याच्यात काय आहे की माझ्या मनात असं नव्हतं की बा जनता,
हो, तुमच्या मनात नव्हतं. तुम्हाला हा म्हणजे तुम्हाला कुठलाही पक्ष जरी आला असता आणि जो तुमच्या विचारांनी चालला असता, ज्याला भ्रष्टाचार मुक्त देश करायचा आहे, त्याला तुम्ही पाठिंबा दिला असता. पण आत्ताचे जे सरकार आहे केंद्रातलं असेल, त्यांनी anna hazare यांचा वापर करून घेतला असं वाटतं तुम्हाला?
तसं म्हणता येणार नाही. माझा वापर करून, मी एक फकीर माणूस आहे, एवढं मोठं सरकार आहे, तर माझा वापर काय करणार?
तसा मुद्दा नाही आहे. फक्त मुद्दा एक आहे की सरकार कशासाठी आहे? अरे ज्या सरकारमध्ये समाजाचं हित नाही, राज्याचं हित नाही, राष्ट्राचं हित नाही, असे सरकार काय कामाचे?
म्हणजे हे जे सरकार काम करते ते योग्य नाही आणि हे सरकार, लोकांनी हे सरकार बदललं पाहिजे असं वाटतं?
आज आत्तापर्यंत 4 वर्षात ते दिसलंय की यांच्या मनात काय आहे, पार्टी कशी मजबूत होईल, जास्तीत जास्त पार्टी कशी मजबूत होईल आणि इलेक्शनला पैसे कसे जास्त जमा करता येतील, असं यांच्या डोक्यात जास्त आहे. समाज, देश, बलिदान, लाखो लोकांचं बलिदान, हे बोलतात खूप चांगलं, हे सरकार बोलतं फार चांगलं, पण कृती नाही.
अच्छा अण्णा, मला सांगा की 4 वर्षामध्ये केंद्र सरकार किंवा राज्य सरकारने तुमच्याशी कधी चर्चा केली आहे कुठल्या मुद्द्यावर, कुठल्या विषयावर?
आत्तापर्यंत 33 पत्र पाठवली पंतप्रधानांना. आमचे पंतप्रधान आहेत ना, 33 पत्र पाठवली, एक सुद्धा उत्तर नाही. मध्ये मध्ये काही पत्र आली, तुमचं पत्र मिळालं, बस. काय केलं, कचऱ्याच्या टोपलीत टाकलं का ॲक्शन घेतलं, काही माहीत नाही, उत्तर नाही.
अच्छा, एकाही पत्राचं उत्तर नाही दिलं. मग एकाही पत्राचं उत्तर नाही दिलं, फक्त पत्र मिळालं एवढी पोच आली
म्हणून मी एक पत्र तर असं लिहिलं की आम्हाला असं वाटतं की तुम्ही एवढे आश्वासन देत होते लोकांना आणि आज समाजातल्या प्रश्नावरती तुम्ही उत्तरसुद्धा देत नाही. मला दोन गोष्टी जाणवतात असं त्यांना लिहिलं. एक तर पंतप्रधान झाल्यामुळं तुम्हाला वेळ मिळत नसेल, किंवा पंतप्रधानकीचा युगो तरी असला पाहिजे. दोन्ही काहीतरी, दोन्ही तुम्ही काहीतरी असलं पाहिजे.
असं तुम्ही थेट लिहिलंय.
लिहिलं, उत्तर नाही. <laughs>
ते मराठा आरक्षण जे आहे त्या आरक्षणावर संपूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन पेटलंय. काय वाटतं तुम्हाला आरक्षणाविषयी, काय वाटतं तुम्हाला?
मी त्याच्यात जात नाही, कारण ज्या पद्धतीने आरक्षणाचा प्रश्न देशभर उभा राहिला, तिकडं जाट आरक्षण, इकडं गुजरातमध्ये पटेल आरक्षण, अशा वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक आरक्षण मागायला लागले. हा माझ्यासमोर कधी प्रश्न पडतो की या देशाचे तुकडे तर नाही होणार आरक्षणासाठी. आरक्षण असू नये असं नाही, असा पण आरक्षणाचा उद्देश वेगळा आहे. घटनेप्रमाणे समता निर्माण व्हावी, आर्थिक समता असावी, सामाजिक समता असावी, त्यासाठी आरक्षण सुरुवात झालं होतं. त्याचं जर अशा प्रकारे जातीपातीमध्ये जर परिवर्तन व्हायला लागलं तर मग ह्या देशाला धोका आहे.
असं होतंय असं वाटतं तुम्हाला?
नाही, आज दिसतं ना आपल्याला वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळ्या जातीचे लोक आरक्षण मागायला लागलेत. तर ठीक नाही, मग देशाचा विचार करणार की नाही? बरं, तुम्ही आरक्षण मागता हे ठीक आहे, तेवढ्या नोकऱ्या तुमच्याकडे आहेत का, हा प्रश्न आहे. आता तुमचा सायन्स अँड टेक्नॉलॉजी एवढी डेव्हलप होते, मशिनरी आणि टेक्नॉलॉजी याने उलट आता संख्या कमी होत चालली मजुरांची. अशा वेळेला जेवढं तुम्ही सगळे आरक्षणच्या मागे लागलात तेवढ्या नोकऱ्या आहेत का आमच्याकडं, हा खरा प्रश्न आहे.
नरेंद्र दाभोळकर असतील, गोविंद पानसरे असतील, यांच्या हत्या झाल्या आणि हत्येला अनेक वर्ष उलटून गेली, अनेक वर्ष उलटून गेली, पण आरोपी काही सापडले नाही. आता ते आरोपी सापडत आहेत. सरकार यांच्या हत्येचा म्हणजे तपास करण्यासाठी योग्य पावलं उचलते असं वाटतंय, कारण सनातनचे लोक काही पकडल्याचं सांगितलं जात आहे ना, म्हणजे भीमा कोरेगाव असेल.
योग्य पावले उचलली असती तर एवढा वेळ कशाला गेला असता? मग एवढा वेळ गेल्यानंतर आज मिळतात, हे काय आधी मिळाले नसते का? प्रश्न आहे ते सगळं. आज तुम्हाला हे धागेदोरे मिळतात, एवढे वर्ष घालवले, 3-4 वर्ष, मग त्यात हे धागेदोरे का नाही मिळाले? आमचा जो त्याच्या पाठीमागचा जो प्रयत्न आहे तो तेवढा म्हणावा तसा नव्हता, म्हणून एवढा उशीर लागला त्याला. आता मला सिक्युरिटी लावली, मी त्यांना 5 पत्र लिहिले, मला गरज नाही, ज्यांना गरज आहे त्यांना द्या ना, माझ्यासारख्या फकीराच्या मागं कशाला लावताय? ते मानत नाही आणि ज्यांना पाहिजे त्यांना देत नाहीत.
आज काय एक खूप मोठी कारवाई झाली, म्हणजे जे नक्षलवाद आहे, माओवाद आहे, हा देशभरात वाढतोय असं आता तपासातून पुढे येतंय. काय वाटतंय, हे सगळी देशातली जी स्थिती आहे ही काय स्थिती वाटते तुम्हाला?
हे आम्हाला तर असं वाटतं की हा देश लोकशाहीत आले नाही, पण हुकुमशाहीकडे तर नाही चालला का? हुकुमशाही येणार का देशात? अशा प्रकारे आम्ही जर गेलो तर, आणि मग हुकुमशाहीकडे जर आम्ही चाललो तर त्या बलिदानाचं काय? ज्यांनी स्वप्न पाहिलं या देशाचं, त्यांनी बलिदान केलं की हा भारत एक सुजलाम सुफलाम भारत निर्माण व्हावा, जातीपाती विरहित देश निर्माण व्हावा, हे त्यांचं स्वप्न कुठे आहे? काय होणार?
आपण आता टेक्नॉलॉजीमध्ये पुढे चाललो आहे, म्हणजे सगळं आधुनिक तंत्रज्ञान, सोशल मीडिया, हे सगळं आपण पुढे जात असताना संभाजी भिडे जे आहेत ते असं म्हणतात की आंबा खाल्ल्यामुळे मुलं होतात. हे विधान कसं वाटतं तुम्हाला?
नाही, हे काय याच्यात मी जात नाही.
म्हणजे तुमची लढाई आता भ्रष्टाचाराच्या विरोधात आहे, म्हणजे त्याच वेळेला संभाजी भिडे सारखे जे लोक आहेत,
<laughs> मी माझ्या विचाराच्या ते पलीकडे बोलता येत नाही ते.
राज्य सरकारच्या कामकाजाविषयी काय वाटतं तुम्हाला, कसं काम सुरू आहे?
त्यातले त्यात इतर राज्यापेक्षा महाराष्ट्रातलं राज्य सरकार मी पक्षाने पार्टीचा किंवा ह्या सरकारकडून काही मी मागत नाही, काही घेत नाही. चांगल्याला चांगलं म्हटलं पाहिजे, वाईट आहे त्याला वाईट म्हटलं पाहिजे. मी मागे 2 वेळाला मी म्हटलं होतं, महाराष्ट्र राज्यातलं सरकार, तो मुख्यमंत्री ज्या पद्धतीने काम करतो ते नरेंद्र मोदीपेक्षा उठून दिसतं. कारण तो निर्णय घेण्याची प्रक्रिया आणि फक्त पक्ष पार्टीच्या पलीकडे जाऊन ते आपल्या बरोबरचे इतर पक्षातले लोक आहेत त्यांनाही बरोबर घेऊन जाऊन कसं जाता येईल. मतभेद असू शकतात, पण शेवटी आमचा उद्देश हे असला पाहिजे, समाज, राज्य, राष्ट्र असा उद्देश असला पाहिजे. ते मला ह्या सरकारमध्ये दिसतं.
मग देवेंद्र फडणवीस यांच्या कामात दिसतं तुम्हाला. पण आता मला सांगा की देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना शेतकऱ्यांची जी कर्जमाफी आहे ती मिळाली नाही असं विरोधक म्हणतात, विरोधी पक्षातले नेते म्हणतात. दुसरं मराठा आरक्षणाचा प्रश्न आहे तो असाच आहे, धनगर आरक्षणाचा प्रश्न आहे तो असाच आहे. हे जे सुरू आहे हे याविषयी काय वाटतं?
सगळे प्रश्न कोणी सोडवू शकत नाही, पण माझं म्हणणं आहे इतर राज्यातले मुख्यमंत्री आणि हा मुख्यमंत्री याच्यात फरक दिसतो, तेवढा मर्यादित मुद्दा आहे.
हो, राज्य सरकारमध्ये भ्रष्टाचार नाही असं म्हणायचं तुम्हाला?
नाही नाही आहे ना, भ्रष्टाचार संपूर्णता कधी संपणार नाही. इतर राज्यातल्या तुलनेत मला फरक दिसतो तो हा आहे. बाकी नरेंद्र मोदी आपलं इथला मुख्यमंत्री देवेंद्र कुमार हे फार काही असं वेगळं वेगळं काही असं नाही, पण इतर मुख्यमंत्र्यापेक्षा चांगलं काम एवढंच मला म्हणायचं.
राफेल डील जे झालं तो जर व्यवहार आधीच्या कराराप्रमाणे झाला असता तर कदाचित दोन पैसे वाचले असते आणि या देशात रोजगारही राहिला असता.
म्हणून ती जबाबदारी सरकारची आहे, त्यांनी जबाब दिला पाहिजे. कारण तुम्ही व्यवहार केला आहे, त्या व्यवहारासाठी जो पैसा खर्च झाला हा जनतेचा आहे.
तुमचं आंदोलन कसं असेल तुमचं सांगा, आंदोलनाची दिशा कशी असेल?
आता तरी मी तरी असं ठरवलेलं आहे की उपोषण करेंगे मरेंगे. पण आता वय जास्त झाल्यामुळे सगळ्या लोकांचा आग्रह आहे की तुम्ही उपोषण सोडून बाकी करा, बाकीचं आम्ही आंदोलन करतो. आता अजून मी त्यांना फायनल केलं नाही, पण आज आम्ही धरलेलं आहे असं आहे की उपोषण करेंगे मरेंगे. शेतकऱ्यांचा प्रश्न, लोकपाल, लोकायुक्त स्वामीनाथन समितीच्या रिपोर्टप्रमाणे C2 + 50 शेतकऱ्यांना भाव मिळावा यासाठी हे आंदोलन आम्ही करणार आहे.
अण्णा, मला सांगा की त्यावेळेला तुम्हाला जो आंदोलनाला प्रतिसाद मिळाला तो यावेळेला मिळेल असं वाटतं तुम्हाला? कारण लोकांची भावना, तुम्हाला आवडणार नाही माझा प्रश्न, पण अण्णा हजारेंच्या आंदोलनाला पूर्वीसारखा प्रतिसाद मिळणार नाही अशी एक चर्चा आहे.
नाही, त्याचे मी बरोबर आहे ना, नाही मिळणार. कारण त्यावेळेला भ्रष्टाचार एवढा वाढलेला होता आणि लोकांतल्या मनातला प्रश्न होता तो. प्रत्येकाच्या मनात होतं की भ्रष्टाचार कमी झाला पाहिजे.
त्यावेळेला ज्या त्वेषाने आंदोलन केलं होतं त्याच त्वेषाने हे आंदोलन तुम्ही कराल यावेळेला?
हां, मी तर ठरवलेलं ते, कारण मी व्रत घेतलं ना, 25 वर्षाच्या वयात मी व्रत घेतलं, जोपर्यंत मी जगेल गाव, समाज आणि देशाची सेवा करेल आणि ज्या दिवशी मी मरेल गाव, समाज आणि देशाची सेवा करता करता मरेल, हे व्रत घेतलं. तिथं मी यश अपयशाची चिंताच करत नाही, किती लोक येतात किती नाही जातात काय त्याचं मी चिंता करत नाही.
चला अण्णा, अशा मरायच्या गोष्टी करू नका. तुम्हाला दीर्घायुष्य लाभो आणि तुमचा उद्देश चांगला आहे की भ्रष्टाचार मुक्त हा देश झाला पाहिजे. anna hazare पुन्हा एकदा आंदोलनाच्या पवित्रात आहेत. लोक येवो अथवा न येवो, पण घेतलेलं व्रत सोडणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतली आहे. आणि अण्णा हजारेंच्या म्हणण्यानुसार अजूनही मूळ भ्रष्टाचार जो आहे तो अजूनही कायम आहे आणि त्याच्यासाठी ही लढाई आहे. मी मुलाखत इथेच थांबवतो. आपण पाहत राहा TV9 Maharashtra.